तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, Bakal Agro Pattern या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल सर्व शेतकरी मित्रांचे अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता एप्रिल आहे आणि एप्रिलमध्ये सध्या टोमॅटो आणि मिरची या दोन पिकाची मोठ्या प्रमाणामध्ये लागवड होते. परंतु या पिकामध्ये आपण आणखीसुद्धा काही आंतरपिकं कशा पद्धतीनं घ्यायला पाहिजे, जेणेकरून या आंतरपिकातून आपले जी ही मुख्य पिकं आहे टोमॅटो आणि मिरची या पिकासाठी लागणारा खर्च आपल्याला कशा पद्धतीने आंतरपीक घेऊन काढता येईल ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे, तर व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच जे पण शेतकरी आपल्या Bakal Agro Pattern चॅनलवरती नवीन आहे अशा शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल प्रेस करा. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या चॅनलवर येणाऱ्या व्हिडिओमधून तुमचा थोडा जरी फायदा होतोय तर तुमच्या इतर सहकारी शेतकरी मित्रांनासुद्धा आपला Bakal Agro Pattern फॉलो करायला सांगा, सबस्क्राईब करायला सांगा. चला तर शेतकरी मित्रांनो, बघूया की मिरची आणि टोमॅटो या मुख्य पिकामध्ये आपण कशा पद्धतीने आंतरपीक घेऊन आणि चांगला पैसा हा कमवू शकतो. तर सध्या एप्रिलमध्ये ज सगळ्यात जास्त ज्या पिकांची लागवड होते ते म्हणजेच टोमॅटो आणि मिरची. आता टोमॅटो आणि मिरचीची मोठ्या प्रमाणामध्ये लागवड होते शेतकरी मित्रांनो, आणि ही मिरची आणि टोमॅटो जो आहे तर हा तुमचा पावसाळ्यामध्ये काढणीला येणार आहे. म्हणजे तोपर्यंत जवळपास आपल्या हातामध्ये महिना दीड महिना आहे. या महिना दीड महिन्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये आपण मिरची आणि टोमॅटो या मुख्य पिकामध्ये काही आंतरपिकंही घेऊ शकतो. आता ज्या शेतकऱ्यांकडे चांगलं पाणी आहे असे शेतकरी याच्यामध्ये आंतरपीक घेऊ शकता आणि आंतरपिकातून सुद्धा आपल्याला या मुख्य पिकासाठी लागणारा जो काही खर्च आहे तो पूर्णपणे निघून येणार आहे. आणि ही जी मुख्य पिकं आहे मिरची आणि टोमॅटो ही पुढं चालून याला जर रेट कमी जरी मिळाला तरीसुद्धा आपल्याला ही पिकं पूर्णपणे नफ्यात राहणार आहे. कारण एकाच पिकावरती आपण अवलंबून न राहता आंतरपीक पद्धतीनं जर आपण शेती केली शेतकरी मित्रांनो तर एक पीक जरी आपलं तोट्यात गेलं आणि एक पीक जरी आपलं फायद्यात असलं राहिलं आपल्याला तर कुठेतरी आपला खर्च आणि मेहनत जी तर ती बॅलन्स राहते आणि एक पीक आपल्याला कुठेतरी नफ्यामध्ये राहतं शेतकरी मित्रांनो. त्यामुळे टोमॅटो आणि मिरची आता ज्या पण शेतकऱ्यांना लागवड करायची किंवा ज्यांनी लागवड केलेली एक आठ दहा दिवसापूर्वी तर असे शेतकरी जे तर मिरची आणि टोमॅटोमध्ये जो तुमचा गॅप आहे चार फुटाचा मधला, याच्यामध्ये मेथी किंवा कोथिंबीर या दोनपैकी कोणतंही एक आंतरपीक तुम्ही घेऊन चांगले पैसे मिळवू शकता शेतकरी मित्रांनो. कारण ही पिकं जे इथं महिन्या दीड महिन्यामध्ये काढणीला येतात आणि आता एप्रिल आणि मे <clears throat> ही जी दोन महिने तर ह्या दोन महिन्यामध्ये ह्या दोन पिकांना चांगल्या प्रकारे बाजारामध्ये मागणी पण असते आणि त्यामुळे दर पण चांगला मिळतो. त्यामुळे ही पिकं तुमची मिरची आणि टोमॅटोसाठी लागणारा जो काही खर्च आहे मुख्य पिकासाठी हा खर्च ह्या आंतरपिकातून तुमचा निघून येणार आहे. तर याची लागवड तुम्ही कशा पद्धतीने करायला पाहिजे तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> टोमॅटो किंवा मिरचीमध्ये जर तुम्हाला कोथिंबीर लागवड करायची तर कोथिंबीर ही पेरणी स्वरूपात किंवा मग शिपून देऊन न करता नऊ बाय नऊ इंच अशा पद्धतीनं टोकन पद्धतीनं तुम्ही याच्यामध्ये जो गॅप राहणार तुमचा जो चार फुटाचा, तर याच्यामध्ये तुम्ही टोकन पद्धतीनं लागवड करू शकता कोथिंबीरीची. कारण इथं गॅप तुम्ही टोकन पद्धतीनं लागवड केल्यामुळं काय होणार आहे की कोथिंबीर बेट जास्त करते आणि एका पॉईंटवर जवळपास तुमची एक जुडी एवढ्या प्रमाणामध्ये इथं उत्पादन तुमचं निघतं. अशा पद्धतीनं तुम्ही कोथिंबीरीची टोकन पद्धतीनं या दोन मुख्य पिकामध्ये आंतरपीक म्हणून लागवड करू शकता. आता याला पाणी व्यवस्थापन कसं करायचं, तर पाणी तुम्हाला जर जास्त पाणी असेल तर पाट पाणी देऊ शकता किंवा मग मिनी स्प्रिंकलर किंवा रेन पाईप सुरुवातीच्या काळामध्ये अशा पद्धतीनं तुम्ही पाण्याचं व्यवस्थापन करू शकता. आता ज्या शेतकऱ्यांना मेथीचं पीक घ्यायचं आहे तर मेथीचं पीक शेतकरी मित्रांनो तुमचा जो गॅप आहे चार फुटाचा याच्यामध्ये तुम्ही थोडीशी छोटी सरी करून शिपून देऊ शकता. हे पण पीक महिना दीड महिन्यामध्ये तुम्हाला चांगला नफा मिळवून देऊ शकतं आणि मुख्य पिकासाठी लागणारा खर्च या पिकातून सुद्धा तुमचा निघणार आहे. म्हणजे काय तर टोमॅटो आणि तुमची जी मिरची आहे ही जास्त खर्चिक पिकं आहे, मेहनतीच्या दृष्टीनं खर्चिक पिकं आहे, मंजुराच्या दृष्टीनं याला तार बांबू बांधणीचा खर्च खूप जास्त येतो, पुन्हा प्रत्येक वेळेस तोडणीसाठी पण खर्च येतो, त्यामुळे खर्च खूप जास्त येतो. एवढा खर्च जरी तुमचा या आंतरपिकातून जर तुम्ही काढू शकला शेतकरी मित्रांनो तर ही पिकं तुमची पूर्णपणे बॅलन्समध्ये राहणार आहे. कारण मिरची आणि टोमॅटो आता जर तुम्ही लागवड केलेला आहे तर हा पावसाळ्यामध्ये काढणीला येणार आहे आणि त्यावेळेस या पिकांना रेट कसा असेल, किती उत्पादनाचं कसं निघेल सांगता येणार नाही. त्यामुळे आता जो सुरुवातीचा महिना दीड महिना आहे तर यामध्ये तुम्ही आंतरपीक घेऊन या पिकासाठी लागणारा खर्च हा काढू शकता. यासोबत आणखी पण काही अशी पिकं आहे शेतकरी मित्रांनो <clears throat> जी इतर पिकं तुम्ही ती घेऊन तर एप्रिल मेमध्ये त्याची लागवड तुम्ही करू शकता. त्यामध्ये तुमचा कारला आहे शेतकरी मित्रांनो, त्यानंतर गिलके आहे, दोडका आहे, दुधी भोपळा, वाल असे ही पण पिकं येत्या या काळामध्ये जे तर चांगला नफा या पिकांना मिळणार आहे, चांगला भाव या पिकांना मिळू शकतो. तर या पिकांची सुद्धा या काळात तुम्ही लागवड करू शकता शेतकरी मित्रांनो. तर एकंदरीत माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि जे पण शेतकरी चॅनलवरती नवीन आहे अशा शेतकऱ्यांनी परत एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल प्रेस करा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.